नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस आज आपला पंचवीस ते तीस दिवसाच्या मध्ये आहे. कापसासाठी कोणची फवारणी घ्यायची, त्याच्यामुळे तुमचा भविष्यात जो रोग येणार आहे कापसावरचा तो सुद्धा नियंत्रणात येईल आणि तुम्हाला कोणचे खतं फवारणीतून द्यायचे आहेत कापसासाठी याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, कापूस पंधरा दिवसाच्या पुढं आणि तीस दिवसाच्या आतमध्ये आपल्याला पहिली फवारणी घ्यायची असते. म्हणजे दोन आठवड्यानंतर कधी पण तुम्ही कापूस फवारत असतो, दोन आठवड्याच्या आतमध्ये मात्र फवारायचा नाही आणि तीस दिवसाच्या नंतर सुद्धा ही पहिली फवारणी आपल्याला टाळायची. पहिली फवारणी ही मात्र शंभर टक्के आपली जी आहे ती पंचवीस दिवस म्हणजे तीन आठवड्यानंतर ह्या दरम्यान कालावधीमध्ये झाली पाहिजे. तर कशामुळे आपल्याला पहिली फवारणी कापसासाठी घ्यायची? मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये कापसावर जो असतो तो रस शोषक किडी म्हणजे सकिंग पेस्ट यांचा प्रादुर्भाव जास्त असतो आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये पानामार्फत जे किडा असतात ते रस शोषून घेऊन झाडाचं पान वाळणे, खोडकूज, मळकूज, मावा, तुडतुडे अशा प्रकारचे रोग जे असतात ते कापसावर येतात. आणि पाठीमागच्या साईडला तुम्ही पाहू शकता असा मावा वगैरे बसलेला असतो तो आणि चिकटपणा जाणून येतो, तर म्हणायचं तुमच्या कापसावर रोग आहे. तर आपण पहिली फवारणी कापसासाठी काय घ्यायची याच्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर कीटकनाशक कोणचं वापरायचं आहे, टॉनिक कोणचं वापरायचं आहे, खत कोणचं वापरायचं आहे, त्याचं प्रमाण किती एकरी, डोस कोणचा. तर मित्रांनो, आपल्याला कीटकनाशक बाजारामध्ये तर भरपूर आहेत, पण पहिल्या फवारणीसाठी आपल्याला घ्यायचं मित्रांनो Thiamethoxam. Thiamethoxam पंचवीस टक्के डब्ल्यू जी, दुसरं कंटेंट घ्यायचं नाही. मी तुम्हाला दाखवण्यासाठी उलाला सुद्धा सुद्धा आणलेलं आहे आणि इमिडाक्लोप्रिड सुद्धा आहे मित्रांनो, पण <clears throat> आपल्याला घ्यायचं सुरुवातीला Thiamethoxam. बरेच शेतकरी दुकानदाराच्या जे असतात त्यांच्या भूलभाताला बळी पडून पहिल्यांदाच उलाला घेतात आणि उलाला मित्रांनो सुद्धा रिझल्ट देतं, पण सुरुवातीला जर तुम्ही एवढी स्ट्रॉंग जर फवारणी घेताल तर रोगाची जी प्रतिकारशक्ती आहे त्या कीटकांची ती वाढते आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळेस आता एकदा पहिल्यांदा उलाला घेतली त्याच्या पुढे त्याच्यापेक्षा भारी घ्यावं लागतं. त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला एवढे रोग पण नसतात कापसावर. एक तीस दिवसाच्या आतमध्ये फक्त याच्यावर सकिंग पेस्ट म्हणजे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, खोडकूज आणि मुळकूज हे चार ते पाच प्रकारचे रोग असतात आणि हे सर्व रोग Thiamethoxam पंचवीस टक्के डब्ल्यू जी एकमेव ह्याच कंटेनने जातात, इतर कंटेनने सुद्धा जातात, पण महागडे औषध आहेत. आपल्याला तोच औषधाचा रिझल्ट ह्या कमी पैशामध्ये सुद्धा अवेलेबल होतो. याचं प्रमाण किती वापरायचं मित्रांनो, आता मी तुम्हाला ते सांगतो या व्हिडिओमध्ये. Thiamethoxam जे आहे मित्रांनो, हे प्रति एक लिटरला तुम्ही एक ग्रॅम वापरू शकतात किंवा अर्धा ग्रॅम वापरू शकतात. म्हणजे वीस लिटराचा जर पंप असेल तर तुम्ही दहा ग्रॅम किंवा वीस ग्रॅम दोन्हीपैकी एक तुमच्या ह्याच्यावर, तुमच्या जर प्रादुर्भाव जास्त असेल रोगाचा तर तुम्ही प्रति ग्रॅमला एक ग्रॅम वापरायचं आणि प्रादुर्भाव कमी असेल तर अर्धा ग्रॅम वापरायचं. Thiamethoxam असं वापरायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. एकरला पंप मात्र तुम्हाला चार, कमीत कमी चार, जास्तीत जास्त सहा, सहाच्या पुढे जास्त पंप करायचे नाही, तर जास्त पंप जर करताल तर स्कॉर्चिंग येऊ शकते. Thiamethoxam हे आपण त्याच्यामुळे घेतलं. आता बरेच जण मला काय म्हणतील, थायमेक्टोझॉनच का, आम्ही तर उलाला घेतो, थायमेक्टोझॉनने कुठल्या प्रकारचे रोग कंट्रोल होतील आणि उलालाने त्याच्यापेक्षा जास्त होतील, उलाला का? मित्रांनो, ही साधं उलाला काय, हे चार पाच हजाराचं उलाला आहे आणि Thiamethoxam आपण एक किलोचं घेतलं हे फक्त अकराशे रुपये ते हजार रुपयालाच आहे. याच्यामध्ये आपल्याला भरपूर म्हणजे जवळपास दहा बारा एकरची फवारणी होऊन जाईल.
तुम्हाला सांगतो मी आता उलाला <clears throat> Thiamethoxam पंचवीस टक्के डब्ल्यू जीच का घ्यायचे, त्याच्यामध्ये मावा, पांढरी माशी, तुडतुडे, लाल कोळी असेल, तुमचा खोडकूज असेल, मुळकूज असेल, या सगळ्यावर शंभर टक्के पुढचे तीस दिवसापर्यंत प्रादुर्भाव कंट्रोल होतो. मावा जो असतो मित्रांनो तो असतो तुमच्या पानाखाली, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला रोग पाहायचा असेल तर तुम्ही पानाच्या पाठीमागे पाहायचं, त्यावेळेस तुम्हाला मावा असा. दुसरा जो रोग आहे तो तुडतुडे. तुडतुडे जे असतात मित्रांनो ते जे काय करतात, काळसर थेंब आणि चिकटपणा हा पानावर असतो. तुम्ही बघितलं असेल कधी कधी कापसाचा पान लई चिकट वाटत असतं, तो रोग असतो तुडतुड्याचा. त्याच्यानंतर लाल कोळी मित्रांनो, पानं गडद तपकिरी, सुरुवातीच्या स्टेजमध्ये हा लाल कोळी दिसत नाही, नंतर दिसतो एक दीड महिन्यानंतर. त्याच्यानंतर इथे खोडकूज मुळकूज, हा झाड मुळापासूनच म्हणजे बुडापासूनच वाळणं, पान एकदम वाळून जाणं, हे सगळे खोडकूजची लक्षणे आहेत. तसं तर कापसाला बीज प्रक्रियामध्ये थायमेक्टोझॉन लावूनच येतं, त्याच्यामुळे आपण तरीसुद्धा पहिली फवारणी थायमेक्टोझॉनचीच घ्यायला होतं, ते सर्व काय कंट्रोल करतं. तर हे झालं तुम्हाला थायमेक्टोझॉनमध्ये जे रोग कंट्रोल होणार आहे ते, त्याबद्दल मी तुम्हाला सर्व माहिती दिली आहे. नो जे थायमेक्टोझॉन आहे का, हे कीटकनाशक कसं आहे, सिस्टमॅटिक आहे, म्हणजे झाडाच्या आतमध्ये मुळापर्यंत जाऊन हे काम करतं. आणि बाकीचे जे भरपूर जे मार्केटमध्ये आहे ते असतात कॉन्टॅक्ट. कॉन्टॅक्ट आपल्याला घ्यायचं नाही, ते फक्त पानापुरतं काम करतं. थायमेक्टोझॉन तुमच्या मुळाचा बुडातला सुद्धा रोग कापसाचा घालवतं पुढच्या दीड महिन्यापर्यंत. कॉन्टॅक्ट आहे आणि स्टमक म्हणजे जे जे खाणारे जे कीटक असतात त्यांना विषबाधा होऊन ते पुढचे तीन ते चार दिवसामध्ये पूर्ण नाहीसे होऊन तुम्हाला तुमचा प्लॉट पुढच्या पाच दिवसामध्ये एकदम निरोगी दिसेल. त्यामुळेच आपल्याला थायमेक्टोझॉन कीटकनाशक फवारायचे. कीटकनाशकाचा विषय संपला. तुम्हाला काही जर पुढं पाहिजे असेल तर दुसरं कोणतं कीटकनाशक जर तुम्हाला वापरायचं अडचण आली तर मला सांगा कमेंटमध्ये, मी त्याच्याबद्दल पण सांगून जाईल. मार्केटमध्ये तुम्हाला थायमेक्टोझॉन कुठल्या कंपनीच्या नावाने भेटतं, तर ॲक्ट्रा नावाने भेटतं सायजेंटा कंपनीचं, आणि टाटाचं भेटतं थायो, टाटाचं थायो आणि सायजेंटाचं ॲक्ट्रा, हे दोन तीन नावं सांगितलेत. हे आता हे जे आहे ॲरो आहे ट्रॅक्टर ब्रँड कंपनीचं, आपण ट्रॅक्टर ब्रँडचं वापरतो का, कमी रेटमध्ये बेस्ट रिझल्ट देऊन जातो. काही काही जण शेतकरी सुरुवातीला आलिकासुद्धा वापरतात. जर जास्त प्रमाणात रोग असेल तर आलिका, पण गरज नाही, तुमचे सर्व प्रकारचे रोग येणे होतील. आलिका वापरू नका, महागडं औषधी खूप. फर्स्ट स्प्रेला तुम्हाला थायमेक्टोझॉन कीटकनाशक वापरायचं आहे. तुमचा आता कीटकनाशकाचा जो विषय होता तो क्लिअर झाला आहे. त्याच्यानंतर आता खत किंवा टॉनिक कोणतं द्यायचं मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर प्रकारचे खत आहेत. दुकानदाराचं ऐकून तुम्ही तसले पूर्वाचं जे ग्रोवर असतं किंवा विपुल असेल, बाजारामध्ये अजून दुसरे असतील, ताबा असेल, हे असले फालतू जे ग्रोथवर्धक असतील किंवा जे टॉनिक असते झाडाची वाढ करणारे, असले अजिबात वापरायचे नाही. आपल्याला खत भेटलं पाहिजे, रिझल्ट एकदम चांगला भेटला पाहिजे. इफको कंपनीची नॅनो युरिया प्लस तुम्हाला घ्यायचं, शंभर टक्के पहिल्या फवारणीमध्ये इफको कंपनी नॅनो युरिया घ्यायचं, दोनशे रुपयाला बॉटल भेटून जाईल. याचं प्रमाण किती वापरायचं मित्रांनो, पंपाला शंभर एम एल टाकायचं, ऐंशी ते शंभर एम एल, तुमच्या वीस लिटरच्या पंपाला ऐंशी शंभर टाकायचं, पंधराला ऐंशी टाकायचं. याच्यामुळे काय होतं, हे झाड तर हिरवगार राहतच आणि नत्राची तुमची गरज ह्या पुढच्या जवळपास तीन महिन्या दोन महिन्यापर्यंत ते दीड महिन्यापर्यंत ह्या झाडाला नत्र अतिरिक्त द्यायची गरज पडत नाही. ह्या एका फवारणीमधून तुम्हाला एक डोस कव्हर होऊन जातो आणि नत्र दिल्यामुळे झाडाचा हिरवेगारपणा, झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि झाडाची वाढ तर ही इतर तुलनेमध्ये जरा फास्ट होते, त्यामुळे नॅनो युरिया प्लस आपल्याला मात्र शंभर टक्के घ्यायचे. हे एक झालं मित्रांनो खत. दुसरं खत कोणचं घ्यायचं मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता एकोणीस एकोणीस. आता एकोणीस एकोणीसच का, काही जण म्हणतील तेरा झिरो पंचेचाळीस टाकू आम्ही, बारा एकसष्ट टाकू, अजिबात नाही. बारा एकसष्ट सुरुवातीला अजिबात घ्यायचं नाही. पहिल्या तीस दिवसाच्या आत तर एकोणीस एकोणीसच वापरायचे, पंचेचाळीस चाळीस दिवसाच्या पुढे बारा एकसष्ट वापरायचे. आता हे तुम्ही बघू शकता वनिता कंपनीचं एकोणीस एकोणीस आहे. तुम्ही आर सी एफचं घेऊ शकतात, नव्वद रुपये ते शंभर रुपये किलोने तुम्हाला ठोक बाजारामध्ये भेटून जाईल. एकोणीस एकोणीस मित्रांनो हे मुख्य अन्नद्रव्य आपलं, म्हणजे तिन्ही प्रकारच्या त्याच्यातून घट आपल्या पिकाला भेटणार आहे. नायट्रोजन भेटणार आहे, फॉस्फरस भेटणार आहे आणि पोटॅश पण भेटणार आहे. म्हणजे तिन्ही प्रकारचं स्फुर्द, नत्र, पालाश, हा तर हे तिन्ही तुम्हाला कंटेंट असलेलं एकोणीस एकोणीस घ्यायचं. याच्यामुळे झाडाची वाढ चांगली होईल, फळ फांद्या आणि जे फुलं लागणार आहेत ते पुढं चलून जास्त लागणार आहेत, त्यामुळे एकोणीस एकोणीस घ्यायचे. आता काही शेतकऱ्यांनी तणनाशक फवारणी केली असेल कापसामध्ये किंवा नसेलही केली, किंवा तुमच्या जर कापसाचं पान असं पिवळं जर पडलेलं वाटत असेल तुम्हाला, कुठं जर पिवळसर पान वाटत असेल तर तुमच्या याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी, म्हणजे तुम्ही मायक्रोन्यूटन वापरू शकतात. पण मी सजेस्ट करेल मायक्रोन्यूटन तर मी वापरणारच आहे, पण आता नाही वापरणार. याच्यापेक्षा जर बेस्ट रिझल्ट मित्रांनो काय देतं तर सीवीड, कुठल्याही कंपनीचं तुम्ही सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं टॉनिक घ्यायचं. तर हे काय काम करतं मित्रांनो, अतिशय जबरदस्त रिझल्ट आहे. म्हणजे भविष्यात जे कापसाला फुलं वगैरे लागणार आहेत, पाते लागणार आहेत, याच्यामुळे जास्त प्रमाणात लागतात. आणि तुम्ही बायोविटासुद्धा वापरू शकता, तर त्याचा रिझल्टसुद्धा भारी. आणि सागरिका मी काय घेतोय, कमी रेट, इफकोची रेट कमी असतात म्हणून सागरिका, पण बायोविटा घ्या भेटलं तर नक्कीच बायोविटा पण मस्त आहे. तुम्हाला बायोविटा वापरायचं टॉनिक म्हणून, तर तुमच्या लक्षात आलं टॉनिक म्हणून तुम्हाला फक्त आणि फक्त मायक्रोन्यूटन घ्या किंवा सागरिका, दोन्हीपैकी एक घ्यायचं आहे. मायक्रोन्यूटन तुम्हाला जर वाटलं पान तुमचं पिवळं पडलंय तर नंतरच मायक्रोन्यूटन वापरायचं आहे तणनाशकामुळे. आणि बाकी जर तुम्हाला रेग्युलरमध्ये तुम्हाला सागरिकाच वापरायची, कुठल्याही प्रकारचं सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरायचे. खतामध्ये तुम्हाला मी सांगितलं नॅनो युरिया वापरायचा आहे आणि हे वापरायचे. आता ह्याचं प्रमाण तुम्हाला सांगतो. नॅनो युरिया सांगितलं तुम्हाला ऐंशी ते शंभर एम एल वापरायचं प्रतिपंपाला, आणि एकोणीस एकोणीस वापरायचं मित्रांनो शंभर ग्रॅम प्रतिपंपाला, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि सागरिकासुद्धा मित्रांनो तुम्हाला एक पन्नास एम एल ते शंभर एम एल तुम्ही प्रतिपंपाला वापरू शकता तुमच्या सोयीनुसार. ऐंशी एम एल टाकलं तरी काही हरकत नाही, वीस लिटरच्या पंपाला शंभर एम एल, म्हणजे सेम प्रमाणे नॅनो युरियाचं आणि सागरिकाचं. आता हे सगळं झालं, त्यानंतर सिलिकॉन आहे स्टिकर, म्हणजे स्टिकर कोणचं वापरायचं, एवढी सगळी आपण भारी फवारणी घ्यायला लागलो होतो. रिझल्ट आपल्या जे आहे ते ढगाळे आणि आपला रिझल्ट हा भरपूर दिवस राहायला पाहिजे. बाजारामध्ये भरपूर प्रमाणात तुम्हाला स्टिकर कमी रेटमध्ये भेटतात, पण ते तुम्हाला घ्यायचं नाही. स्टिकर घ्यायचं सिलिकॉन बेस्ड आणि प्रमाण वापरायचं फक्त पाच एम एल वीस लिटरच्या पंपाला. जास्त प्रमाण काय वापरायचं नाही, जास्त जर वापरताल तर स्कॉर्चिंग येऊ शकते. सिलिकॉन हे जरा हाय पॉवर असतं, थोडं महागडे आहे, पण ह्याच्यामुळे शंभर टक्के आपल्या पैशाची बचत होऊन रिझल्ट राहतो. आणि जवळजवळ एक महिनाभर याच्यामुळे <clears throat> पूर्ण पानावर स्प्रे पसरून होतो. स्टिकर मात्र शंभर टक्के वापरायचे. तर आपण एवढे मोठे का कीटकनाशक तुमच्यासमोर आणले, उलाला पण आहे आणि <coughs> ट्रॅक्टर बँडचं विक्टरसुद्धा आहे, याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड आहे. हे कशामुळे वापरायचं ना, आता बरेच शेतकरी मला <clears throat> कमेंटमध्ये म्हणतात की कापसाला कोणची पहिली फवारणी घेऊ. तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये उलाला टाळायचे.
एवढ्या हाय पॉवरचं आणि महागडं कीटकनाशक तुम्ही दुसऱ्या फवारणीपासून घ्यायचे, पहिल्या फवारणीला टाळायचे. उलाला घ्यायचं नाही अजिबात, थायमेक्टोझॉन घ्यायचं आहे. तुम्हाला जे सांगितलं, जरी काय अडचण आली तुम्हाला <clears throat> मार्केटमध्ये तुमच्या इथं अवेलेबल नसेल, काही जर झालं तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी उत्तर देईल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, तेवढे तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास जय महाराष्ट्र.